नमस्कार, swarnika village lifeमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनणार बनवणार आहे पनीर पायनॅपल मोदक. आता गणपतीचं आगमन होणार आहे म्हटलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे मोदक. आणि मोदक बनवायचं असतं ते प्रत्येक व्हरायटीमध्ये वेगळ्या वेगळ्या आपल्याला चवीचं छान असं मोदक बनवायचं आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे घरगुती पनीर घेतलेलं आहे आणि ते चांगलं चुरडून मिक्सरला एकदम लोण्यासारखं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं लोण्यासारखं बारीक झालेलं आहे. मग तर आता काय करायचं, दुसऱ्या बाजूला एक कढई ठेवायची, ती गरम करायची आणि त्या कढईमध्ये हे आपलं चांगलं लोण्यासारखं बारीक झालेलं पनीर घालायचं आहे. तुम्ही विकत देखील पनीर आणू शकता आणि घरचं देखील तुम्ही पनीर वापरू शकता. घरचं देखील मलाईसारखं पनीर असतं, त्यामुळं हे सगळ्यात बेस्ट आणि चवीला देखील छान लागतं. आता हे चांगलं थोडंफार वितळतं, यामध्ये घालायचं आहे आपण एक चमचा तूप आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. जरी जास्त वितळलं तरी काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, ते घट्ट होत राहतं. अशा पद्धतीने फक्त आपण हलवत राहायचं आहे. कढईला पनीर लागलं नसलं पाहिजे. या पद्धतीने आपण चांगलं हलवून चांगलं भाजायचं आहे पनीर, जेणेकरून त्यात पाण्याचा जो अंश असतो तो निघून जाईल. आता बघू शकता तुम्ही अशी कन्सिस्टन्सी होत राहते. आता यामध्ये घालणार आहे पनीर आपलं साधारणतः एक वाटीच्या दोन वाटीच्या आसपास होतं. मग आपण यामध्ये घालणार आहे एक वाटीला थोडंसं कमी साखर, म्हणजे अतिप्रमाणात पण गोड व्हायला नको. आता हे चांगलं हलवायचं आहे, यात फारशा गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आणि झाल्या तरी काय अडचण नाही, आपण परत मिक्सरला देखील फिरवू शकतो. आता यामध्ये मी दूध पावडर घेतलेले आहे. दूध पावडर देखील एक वाटीला थोडीशी कमी घेतलेली आहे, तुम्ही जादा देखील घेऊ शकता, पण नंतर दूध घालावं लागतं, त्यामुळे प्रमाणानुसारच मी एक वाटी घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, बदाम, पिस्ता, काजू, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं घट्ट झालेलं आहे. यामध्ये तुम्ही दुधाचा शितोडा देखील देऊ शकता. यामध्ये मी पायनॅपल फ्लेवरचा इसेन्स घाल घालते आहे. याचा रंग देखील पायनॅपलचा आहे आणि टेस्ट देखील पायनॅपलची आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे थंड करत ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला मळून मोदकाचा कणिक तयार करता यावी. ही तुम्ही मिक्सरला जरी फिरवली तरी देखील चालते. आता हे थंड झालेलं मी दुधाचा थोडा शिपका घेतलेला आहे, जास्त पण घेतलेला नाही. जास्त घेतलं तर ते पातळ होतं आणि मोदकाच्या साच्याला चिटकून बसतं, त्यामुळं थो जेवढं फडफडीत थोडंफार राहील तितकंच घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. आता हे मी चांगलं मळून घेतलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने घट्टसर मळलेलं आहे. तुम्हाला जर पातळ हवे असेल किंवा बर्फी करायची असेल त्या पद्धतीनं तुम्ही पातळ करू शकता, पण पातळ केलं की मोदकाच्या साच्याला ते चिटकतं. आणि नंतर मी ह्याचे चांगले असे मुटके करून घेतलेले आहेत व अशा मोदकाच्या साच्यामध्ये ते भरून घ्यायचं आहे. भरून घेताना त्याच्या आधी एक बदाम, मनुका किंवा ड्रायफ्रूट कुठलाही घालून थोडं मोदकाच्या वरच्या शेंड्याला थोडं घालायचं. नंतर ना तो आपला जो मुटका केलेला आहे तो घालून चांगलं प्रेस करून घ्यायचा आहे. याला तुम्ही तूप लावलं तरी चालेल, पण जास्त दिवस टिक टिकण्यासाठी शक्यतो करून अशा पद्धतीनेच करू शकता. आता हे चांगलं प्रेस केलं की आपले मोदक तयार झालेले आहेत. अगदी खाव्यासारखे लागतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. गणपती बाप्पांना सुद्धा हे मोदक खूप आवडू आवडतील आणि तुम्ही देखील हे बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.